संसदीय समिती समवेत खासदार अमर काळे यांच्या लेह लडाख दौऱ्यादरम्यान शिक्षण, महिला व बालकल्याण, युवा व क्रीडा क्षेत्रातील योजनांचा आढावा, संबंधित अधिकाऱ्यांशी विविध मुद्द्यांवर चर्चा. वर्धा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार अमर शरदराव काळे यांचा शिक्षण, महिला व बालकल्याण, युवा व क्रीडा संसदीय समितीचा लेह लडाख येथील 18 व 19 जुलै 2025 रोजीचा दौरा पार पडला. सदर दौऱ्यात त्यांनी लेह लडाख केंद्रशासित प्रदेशातील केंद्र व सरकारच्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेतली. तसेच लेह लडाख केंद्रशासित प्रदेशात महिला व बालकल्याण, शिक्षण, युवा व क्रीडा क्षेत्रात सुरू असलेल्या केंद्रशासित प्रदेश सरकारच्या व केंद्र सरकारच्या विविध योजनांचा आढावा घेतला. शालेय शिक्षणासाठी पाठबळ देण्यासाठी लडाखमधील उपक्रमाविषयी शिक्षण मंत्रालयाच्या शालेय शिक्षण व साक्षरता व केंद्रशासित प्रदेश लडाखच्या शालेय शिक्षण संचालनालय यांच्याकडून विविध उपक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. या सादरीकरणात समितीनं अधिकाऱ्यांकडून विविध विषयांबाबत माहिती घेतली. तसेच उपस्थित अधिकाऱ्यांशी या सर्व विषयाबाबत चर्चा केली. झालेल्या चर्चेत अस्तित्वात असलेल्या योजनांवर व त्यात करावयाच्या सुधारणांवर विस्तृत चर्चा झाली. त्यानंतर द्रुकपद्या कॉर्पोरेट शाळा येथे खासदार अमर काळे यांनी संसदीय समिती समवेत भेट दिली. या भेटीत त्यांनी शाळेतील शिक्षक यांच्याशी चर्चा केली. या दौऱ्यात भारतातील विविध भागात विविध परंपरा, रीतिरिवाज तसेच शिक्षण क्षेत्रातील वेगवेगळ्या प्रकारचे तसेच तेथील रूढी परंपरांची माहिती खासदार अमर काळे यांनी घेतली. ही माहिती 18 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास खासदार अमर काळे यांच्या कार्यालयातून प्राप्त झाली आहे.